बघा, एका बँकेतील ठेवी जर पाच वर्षात दुप्पट होतात तर त्याच व्याज दराने त्या ठेवी किती वर्षात आठ पट होतील असा प्रश्न. लेकरांनो, प्रश्न कोणताही असो, प्रश्नातील केवळ चार शब्द गुगलवर टाईप करा, प्रश्न सर्च करा, लगेच सापडतो. तुम्ही जे प्रश्न विचारता त्यातील बहुतेक सर्व प्रश्न हे ऑलरेडी अवेलेबल आहे. तुमच्या अगोदरच्या कोण्यातरी परीक्षार्थ्यांना ते विचारलेले असतात. जे प्रश्न नाही सापडत बिनधास्त विचारा. बघा, इथं बँकेतील ठेवी पाच वर्षात दुप्पट होतात. मग कोण्या व्याजदरानं होतात बाबा, हा प्रश्न आमच्या मनाशी आम्ही विचारला पाहिजे. मग बँकेमधील ठेवी पाच वर्षात दुप्पट होतात, मात्र कोणत्या व्याजदरानं? व्याजदर काढायचा, इथं शब्द व्याजदर काढण्यासाठीच एक सूत्र शंभर कंसामध्ये पट वजा एक छेदस्थानी प्रश्नामध्ये दर्शवलेली मुदत. ठेवी पाच वर्षात दुप्पट होतात. किती होतात? दुप्पट, म्हणजे पटीच्या ठिकाणी कंसामध्ये दोन, सूत्र सांगते त्याप्रमाणे वजा एक. किती वर्षात दुप्पट होतात? पाच वर्षात. इथं मुदत पाच वर्ष दर्शवली. लेकरांनो, शंभर कंसातील ही वजाबाकी एक छेदस्थानी पाच, शंभर एक शंभर छेदस्थानी पाच, हा भाग जातो वीस न, म्हणजे वीस टक्के हा व्याजदर आम्हाला सापडतो. आता गणित काय म्हणते की त्या ठेवी किती वर्षात आठ पट होतील? आठ पट किती वर्षात, असा जो प्रश्न विचारला, सूत्र तेच आहे. म्हणजे आता इथं किती वर्षात आठ पट त्या ठेवी होतील, दुसऱ्या वाक्यरचनेमध्ये आम्हाला मुदत विचारली. मग मुदत काढायची कशी? मुदत काढण्याचं सूत्र तेच आहे, शंभर पट वजा एक छेदस्थानी मात्र प्राप्त झालेला व्याजदर.
ह्या गोष्टी लक्षात ठेवा. जर समजा मुदत काढायची, छेदस्थानी व्याजदर, व्याजदर काढायचा, छेदस्थानी मुदत, ह्या काही क्लुप्त्या लक्षात ठेवा. शंभर किती वर्षात ठेवी आठ पट होतील? इथं पटीची गोष्ट आठ पट म्हणून पटीच्या ठिकाणी आठ वजा एक छेदस्थानी व्याजदर तुर्तास नुकताच प्राप्त झालेला वीस, हे लक्षात ठेवा. शंभर कंसामध्ये वजाबाकी सात छेदस्थानी वीस, शंभर आणि सात यांचा गुणाकार आहे छेदस्थानी वीस, वीसा पंच शंभर म्हणजे पाच गुणिला सात अर्थात पस्तीस वर्ष. हे तुमच्या विचारल्या प्रश्नाचं उत्तर. लेकरांनो, अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल, तुम्ही जर कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल, चॅनल अवश्य सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटीही दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. गोरगरीब लेकरांना पर्याप्त वेळेमध्ये निर्धारित यश मिळावं ही माऊलीची तळमळ म्हणून वाघसर निमित्त निमित्त म्हणून वाघसरांचा हा कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुप, ज्यामध्ये महाराष्ट्रभरातील तमाम जिल्ह्यातील मुलं आणि मुली एकत्रितरित्या दररोज असंख्य प्रश्नांचा सराव करतात. यांना संकलित सगळ्यांना एकत्र करण्या पाठीमागचं धोरण असं की विविध जिल्ह्यातील मुलं मुली म्हणजे विविध प्रश्नपत्रिका, अर्थातच विविध प्रश्नांचा सराव लक्षात घ्या. यामुळं होते काय की विविध प्रश्न हाताळल्यामुळं तुमच्या अंगी एक विश्वास निर्माण होतो. परमोच्च प्रतीचा आत्मविश्वास तुमच्या यश मिळवण्यासाठी मूलभूत भूमिका बजावतो. या धोरणामुळं हा ग्रुप, तुम्ही सुद्धा ग्रुपमध्ये सहभागी व्हा. कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपची ही सेवा जवळजवळ निशुल्क आहे असं म्हणणं अजिबात वावगं ठरणार नाही. ओके. दाम दुप्पट तिप्पट चौपट ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हास करता. ओके.